ज्या प्रकारे हाईप होती, दोन भाऊ एकत्र, दोन म्हणजे बंधूंची युती आणि दुसरीकडे भाजप प्रणित संघटनांची युती.
मला असं वाटतं, मी परत हेच सांगेन की दोन भाऊ एकत्र आले की नाही हा प्रश्न नाही आहे. मुळात जर तुम्ही लोकांसाठी, कामगारांसाठी जर काम कराल तर मग तुम्ही एकटे असाल तरी तुम्हाला निवडून दिलं जातं. हे आज कामगारांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एवढ्या वर्षाच्या लढायांमध्ये आम्हाला नेहमीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जेव्हा ते लीडर ऑफ ऑपोजिशन होते तेव्हा सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. माननीय ashish shelar यांनी नेहमीच बीएससीच्या कामगारांसाठी आम्हाला मदत केलेली आहे. आता हल्ली सुद्धा सहा ऑगस्टला, कारण की आम्ही या निवडणुकीत फार उशिरा प्रचाराला उतरलो, कारण सहा ऑगस्टला कामगारांना gratuity मिळाली, म्हणजे तीन वर्ष झाली आहेत रिटायर होऊन gratuity मिळालेली नाही, त्याचा मोठा मोर्चा होता आझाद मैदानावर आणि त्यावेळेला सुद्धा माननीय आशिषजींनी आमची मदत केली, कामगारांना मदत केली. तर एकूणच काम कामगारांसाठी काम केलेलं आहे त्याची पोचपावती आहे.